नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
पहिले जेव्हा पण चिकन आणायचे ना, मी एकच रेसिपी बनवायची, पण असं ठरवलं की आज काहीतरी वेगळं बनवूया, कारण रोज तीच तीच चिकन खाऊन मी आता कंटाळलेली होती. तर आज असा विचार केला की चला काहीतरी नवीन बनवूया. तर आज मी हे मस्त असं सोया चिली चिकन बनवला आणि मी तुम्हाला काय सांगू, घरातली सर्वजण हिची फॅन झाली. चिकन न खाणार पण चिकन आवडीने खाल्लेत, कारण ही रेसिपी इतकी मस्त झालतं आणि इतकी सोपं आहे बनवायला. तर खूप सोपं आहे रेसिपी बनवायला. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया, कारण ही बनवायला अजिबात वेळ लागणार नाही आणि तुमचा फेवरेट होणार आहे ही रेसिपी. चला तर मग बघूया आजची रेसिपी.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर इथं घेतलेलं आहे बघा चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन, असलं मऊ मऊ घेतलेलं आहे बघा. हे पहा, असं मऊ मऊ तुकडे बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याला मसाले लावून घेऊया आपण. तर त्यासाठी अर्धा चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, चवीप्रमाणे मीठ, अद्रक लसूणचा पेस्ट करून घेतलाय बघा. थोडंसं पाणी घालून मगच बारीक होते, पेस्ट होते सगळी. लिंबूचा रस पिळूया, अर्धा लिंबूचा रस घेतलाय, बी काढून पिळा. मसाला कुठलाच नाही, चिकन मसाला घेतलाय बघा, ते बी थोडा एक चमचा अंदाजाने वतूया. आता इथं दोन अंडे घेतलेत बघा, अंडे बी फोडून टाकूया आपण ह्याच्यात. तर अंड फोडूया आपण, दोन अंडे फोडून टाकूया. आता बघा अर्धा कप मैदा घेतलेला आहे, चाळून घेऊया आपण. इथं घेतले बघा कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याला काय जागा मक्काचं पीठ बी म्हणतात, तर ते बी अर्धा कपच घेतले, चाळून घेऊया त्याला बी. आता छान असं मिक्स करून घेऊया आपण. सगळे अंड लागायला पाहिजे, चिकन लागायला पाहिजे, सगळं असं मिक्स करूया.
पाणी बिणी अजिबात वापरलेलं नाही. आता वर टाकूया थोडंसं कोथिंबीर, बारीक असं कापून घेतलेलं आहे बघा, त्याला बी छान असं मिक्स करून घेऊया. मस्त रेसिपी होणार आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही सगळीजण मस्त छान छान कमेंट करताय, तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. असंच कमेंट करत राहावा, असंच आमचे व्हिडिओ बघत राहावा. तर असं मस्त मिक्स करून घेतलंय, बघू शकताय तुम्ही. आता एक तासभर आपण याला झाकून ठेवूया. तर आता झाकून ठेवूया आपण. आता एक तास झालेला आहे बघा, मस्त असं फुललेलं आहे चिकन. आता इथं घेतलेला आहे कलर फूड घेतलेला आहे, थोडंसं आपण टाकूया. तुमच्याकडे नसला तरी बी काय हरकत नाही. आता याला मिक्स करूया कलर घालून, सगळ्याला असं लागायला पाहिजे मस्त असं. कलर नसला बिन कलरचं बी चालतंय, काय नाही होतं. कलर घातल्यानं जरा छान दिसतंय म्हणताना कलर वापरतात, दुसरं काय नाही. आणि मस्त आहे, बघू शकताय तुम्ही, पाणी बिणी अजिबात वापरलेलं नाही. साईडला तेल बी ठेवलं आहे, तेल बी आपलं चांगलं गरम व्हायला आलंय. लोखंडाची कढाई ठेवलेली आहे. बघा मस्त असं लाल झालेलं आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात कसं दिसायला आलंय माहीत नाही, तर इथं मस्त दिसायला लागलंय, बघू शकताय तुम्ही. आता तेल बी तापलंय, तळून घेऊया आपण. एक एक असं सोडायचं, जसं भज्जे तळतोय ना आपण तसं. बघा छान असं तळायला लागलेलं आहे. तर आता मस्त असं तळूया. बघू शकताय किती मस्त दिसायला लागलंय आणि लगेच तळते, ह्याला काय उशीर लागत नाही.
बघा ना मस्त दिसायला आलंय का नाही बघा, बघताच तोंडाला पाणी सुटतंय. बघा छान असं तळून घेऊया, क्रिस्पी होस तर मस्त, आतनं बी शिजाय पाहिजे चिकन आहे, छान असं तळून घेऊया. तर बघा मस्त असं चिकन तळलेलं आहे, काढून घेऊया एका प्लेट. आता आता दुसरी बॅच बी आपण तळून घेऊया. तर सगळं असं चिकन तळून घेतलेलं आहे, बघू शकताय किती क्रिस्पी झाले बघा, आवाज बी येत असेल तुम्हाला. बघा सगळं तळून घेतलं. अर्धा किलो चिकनला बरोबर मसाला सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. आता इथं ठेवलेले आहे, एक कढाई ठेवल्या, आता त्याच्यात ओतूया तेल. जे आपण तळलं होतं तेच तेल वापरूया. दोन चमचे तेल वापरले बघा हे ना. आता इथं बघा अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि असा कांदा असा कापून घेतलेला आहे आणि शिमला मिरची कापून घेतलेली आहे. आता आपण ह्याला फ्राय करूया. तर तेल गरम झालंय, त्याच्यात टाकूया अद्रक, हिरवी मिरची, लसूण टाकलाय बघा, हिरवी मिरची म्हणली चुकून. आता छान भाजलंय हे. आता ह्याच्यात टाकूया कांदा, त्याच्यातच मिरची टाकूया, शिमला मिरची, छान असं भाजूया. छान असं बघा भाजून घेऊया आपण ह्याला. आता छान भाजलाय बघा कांदा आणि मिरची. आता गॅस करायचं कमी.
आता इथं घेतलेला आहे बघा ग्रीन चिली सॉस, तर एक चमचा वतूया आपण. बघा हे ना अंदाज सांगितलाय, कुठला बी एक चमच्यानं वतायचा म्हणजे अंदाज लागतोय. आता इथं रेड चिली घेतलेला आहे बघा, ती बी ते एका चमच्यानंच अंदाज करूनच वतूया आपण. आता इथं चमच्याने वतूया ह्याच्यात बी. आता इथं सोया सॉस घेतले बघा, ती बी एक चमचा वतूया. तर एका चमच्यानेच अंदाज करून वतायचा. आता इथं टमाटर सॉस घेतले बघा, ती बी एक चमचा. आता थोडंसं हलवून भाजून घेऊया. थोडंसं बघा मीठ टाकलंय, जास्त नाही, थोडंसं टाकायचं आणि मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी ओतलंय, जास्त नाही, थोडंसं ओतूया आपण, शिजू देऊया थोडंसं. आता इथे एक प्लेट घेतलंय, त्याच्यात टाकायचं कॉर्नफ्लॉवर, एक अर्धा चमचाभर घेतले बघा, बारीक चमच्यानं अर्धा चमचा घेतलेला आहे. आता त्याच्यात पाणी ओतून कालवून घेऊया आपण. आता कालवून घेतलेला आहे, आता वतून घेऊया ह्याच्यात. वतून घेऊन जरा शिजवूया, घट्टपणा येतोय. बघा छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती घट्टपणा आलाय. आता ह्याच्यात टाकूया आपण चिकन जे तळून घेतलं होतं ते. आता वर टाकायची कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त दिसायला आले, बघू शकताय. खायला बी एवढं सुंदर लागतंय. छान असं मिक्स करायचं बघा.
छान सगळीकडे असा मसाला लागला पाहिजे. बघू शकताय किती मस्त लागलाय चौकडे. आता गॅस कमी करून एक मिनिटभर असंच जरा फिरवून घेऊया असं. तर बघा आता मस्त असं झालेलं आहे. वर अशी कांद्याची पात टाकायची, असली तर टाका, नसलं तरी बी चालतंय, काय नाही. मस्त अशी कांद्याची पात टाकूया. थोडंसं असं तीळ टाकायचं. बघा काय मस्त दिसायला लागले का नाही. आणि गॅस करायचा बंद आणि सर्व करूया. तर आता सर्व करते बघा, मस्त असं खायला रेडी झालेलं आहे. बघा तोंडाला मस्त असं पाणी सुटलं असेल ना, तर नक्की तुम्ही बी करा. तर चिली सोया चिकन बनवून रेडी आहे बघा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. आणि तुम्हाला मी खाऊन बी दाखवते. तर बघा असं घ्यायचं काटाचा चमचा आणि मस्त खायचं. आता आमचे नवरा खाऊन दाखवतील. तर मिस्टर म्हणतात मस्त छान बनलेलं आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं सांगा. उद्या भेटूया, बाय.